मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे ही मागणी घेऊन गेल्या 4 दिवसांपासून उपोषण करणाऱ्या तरुणींची शिवसेना नेते chandrakant khaire यांनी भेट घेतली. यावेळी ते म्हणाले की गेल्या 4 दिवसांपासून राजश्री उमरे ही तरुणी उपोषण करत आहे. आमच्या या उपोषणाला पाठिंबा आहे, मात्र प्रशासनाने अद्यापही दखल घेतलेली नाही. मी प्रशासनाला तरुणीच्या उपोषणाची दखल घेण्यास सांगितले आहे. सरकारमध्ये असूनही आरक्षण का देत नाही असा सवाल chandrakant khaire यांनी उपस्थित केला. हे सरकार निर्दयी आहे. 2 हाफ 1 फुल कधीच करणार नाही. अब्दुल सत्तार यांनी manoj jarange यांची भेट घेतली. ते राजकारण करतात हे जरांगे पाटलांनी समजून घेतलं पाहिजे आणि त्यांच्यापासून दूर राहिले पाहिजे असे देखील chandrakant khaire म्हणाले आहेत.
सरकारच्या कोणी दखल घेतली नाही, त्याचं मला वाईट आणि दुःख येतं आणि राग येतो.
काल अब्दुल सत्तार जरांगे पाटलांना भेटले, कसं बघता आपण याला?
नाही, आता ते अब्दुल सत्तार राजकारण करतात. ते जरांगे पाटलांनी समजून घेतलं पाहिजे की अशा लोकांपासून दूर राहा.
काय सांगाल या विद्यार्थिनीचं 4 दिवसापासून उपोषण सुरू आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा आणि त्यांच्या उपोषणकर्त्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत त्या राजेश्रीताई उमरे पाटील इथं 4 दिवस झाले, त्यांची प्रकृती आता खराब आहे, अजून कोणी आलं नाही. मी आता कलेक्टरला फोन करतो आणि RDCला फोन करतो की कोणीतरी या तुम्ही लवकर. समजा जर काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार आहे मग? त्याच्याकरता एक प्रामाणिक त्यांचा उद्देश आणि मागणी ही आहे की maratha aarakshan मिळालं पाहिजे मराठवाड्यातील लोकांना, मराठवाड्यातील लोकांना मिळालं पाहिजे आणि ते लवकर मिळावं म्हणून या उपोषणाला बसल्यात त्या.
काल पण यांनी आंदोलन केलं तर रस्ता रोको केला होता, तरी प्रशासनावर काही फरक पडत नाहीये.
नाही, प्रशासनाला आता म्हणजे कोणी काही ते दखलच घ्यायला तयार नाही. मग तुम्ही त्या ठिकाणी आता जरांगे पाटलांनी इतकं मोठं उपोषण केलं, आंदोलन केलं, हे केलं, त्यामुळे आता हा प्रश्न जागृत झाला. पण अजून कुठे काही झालं नाही म्हणून या ताई इथं उपोषणाला बसलेल्या आहे. चौथा दिवस आहे, अजून रिझल्ट आलेला नाहीये म्हणून त्या ताई इथं बसलेल्या, बरोबर ना? हा,
आपला पाठिंबा आहे या उपोषणाला.
मग शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे आम्ही शिवसेनेचे नेते म्हणून त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्यायचाच आहे, म्हणून मी स्वतः इथे आलो.
Loknayak news.